नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया, तुमचा जास्त वेळ न घेता. हे बघा, B A M S B H M S ज्याही विद्यार्थ्यांना करायचं असेल, पण जो एट्टी सेवन सत्याऐंशी प्लस स्कोअर असेल, S C S T O B C student असेल किंवा एकशे बारा एकशे बारा नीट स्कोअर असेल आणि ओपन ई डब्ल्यूचा स्कोअर असेल, महाराष्ट्रामध्ये जर बी एच एम एस करायचं असेल तर तुमचं एक तेरा ते चौदा लाखाच्या बजेटमध्ये महाराष्ट्रामध्ये हे बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आणि तेरा ते चौदा लाखामध्ये जर तुम्हाला पंजाबसारख्या ठिकाणी ॲडमिशन करायचं असेल with hostel mess all inclusive, already चौदा ते पंधरा विद्यार्थी महाराष्ट्रातले आहेत, त्या कॉलेजला ॲडमिशन करायचं असेल तरी सुद्धा तुमचं कमीत कमी बजेटमध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुझिव्ह तुमचं हे ॲडमिशन होऊ शकतं आणि तुमचं इयर लॉस न जाता तुम्हाला हे बी एम एसला ॲडमिशन मिळू शकतं. महाराष्ट्रातले सर्व कोण्या कोपऱ्यामधले विद्यार्थी हे आहेत बी एम एसला आणि ते सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये तुमचं ॲडमिशन हे होईल. एवढं आपण चांगल्यात चांगलं समजून घ्यायला पाहिजे. काही विद्यार्थ्यांना युपीला करायचं असेल, उत्तराखंडला करायचं असेल तरी सुद्धा ॲडमिशन हे होईल. पण जर बी एम एस करायचं असेल तर तुम्हाला पंजाबचं एक ऑप्शन जे बेस्ट आहे. मुली जर असतील तर मुली सुद्धा महाराष्ट्रातल्या आहेत, हॉस्टेल विथ सर्व सेक्युरिटी सेफ्टी सर्व गोष्टी आहेत. आणि प्लस तुम्हाला जर युपी सारख्या ॲडमि युपी सारख्या ठिकाणी जर घ्यायचं असेल, पण विद्यार्थी मॅक्झिमम नाही त्या बाजूला, पण ॲडमिशन हे तुमचं होईल. किंवा बी एच एम एस हे महाराष्ट्रात करायचं असेल, नाशिक जिल्ह्यात करायचं असेल, नाशिक जिल्ह्याच्या आसपास करायचं असेल तरी सुद्धा एक तेरा ते चौदा लाखाच्या बजेटमध्ये तुमचं बी एच एम एस हे होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनबद्दल जास्त इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर ऑफिसला व्हिजिट करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे, नंबर आहेत, ते नंबरवर रीड करा सर्व डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क करा. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.